नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पितृपक्षाच्या काळात काही खास रेसिपी बनवल्या जातात. या रेसिपी कोणत्या? सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण काही भाज्या बनवलेल्या आहेत, तसेच आपण खीर बनवलेली होती. आता या व्हिडिओमध्ये आपण कढी बनवणार आहोत, तसेच गवारीची भाजी, मेथीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी आणि बटाट्याची भाजी या सर्व भाज्या पितरांसाठी कशा प्रकारे बनवल्या जातात ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पितरांसाठी कढी कशा प्रकारे बनवली जाते, काय काय वापरले जाते हे पाहूया. त्यासाठी आपण सुरुवातीला या ठिकाणी दही 200 ग्रॅम घेतलेले आहे आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. दही घालून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ घातलेले आहे. नंतर आपण 1 कप पाणी घालून घ्यायचे आहे आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला हे फिरवून घेतलेले आहे, हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तेलामध्ये चांगली तडतडलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आहे. हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा घालायची आहे आणि कढीपत्त्याची पाने घालून हे चांगले आपण परतून घ्यायचे आहे. हे एखाद मिनिट आपण या ठिकाणी चांगले परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण हळद पाव चमचा घालायची आहे. हळद घालून झाल्यानंतर पुन्हा आपण हे चांगले परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे चांगले परतून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेले दही आपण या ठिकाणी घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही ताक देखील वापरू शकता आणि दही घातल्यानंतर भांड्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. म्हणजे कढी तुम्हाला किती घट्ट आणि पातळ हवी आहे त्याप्रमाणे कढीची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. 1 चमचा आपण साखर घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून ही कढी मीडियम गॅसवर चांगली आपण कंटिन्यू हलवून घ्यायची आहे. कढी कंटिन्यू हलवल्यामुळे ही फुटली जात नाही आणि याला मस्त अशी उकळी आलेली आहे. या ठिकाणी आपली कढी झालेली आहे. तुम्ही रंग देखील पाहू शकता. मस्त अशी कढी तयार झाल्यानंतर याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस या ठिकाणी बंद करून घ्यायचा आहे. पितरांसाठीची कढी आपली तयार झालेली आहे. ही एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही कढी करता त्यावेळेस मिक्सरला दही फिरवतानाच त्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ घालायचे, म्हणजे अशा प्रकारे कढी आपली एकदम दाटसर अशी तयार होते. या ठिकाणी आपली नैवेद्यासाठी कढी तयार झालेली आहे. दुसरी रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे गवारीची भाजी. या ठिकाणी आपण गवारीची भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा या ठिकाणी जिरे घातलेले आहे. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा घातलेली आहे. आपण मिक्सरला फिरवून तीच पेस्ट यामध्ये वापरलेली आहे. हिंग आपण चिमूटभर घातलेला आहे आणि कढीपत्त्याची पाने घालून हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. हे परतताना गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर हे आपण परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे पुन्हा चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पावशेर गवार निवडून घेतलेली आहे. गवार निवडताना तुम्ही पाहू शकता गवारीचे फक्त आपण 2 तुकडे अशा प्रकारे करून घेतलेले आहे, तीच यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे पुन्हा चांगले परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी गवार परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पाव कप पाणी घालून हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी गवार शिजण्यापुरतेच आपण यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 10 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले 10 मिनिटं झालेले आहेत. 10 मिनिटांनंतर याच्यावरतील झाकण आपण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता तर गवारी शिजलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 2 चमचे घालायचा आहे. हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. गॅस आपण कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर ही आपली गवारी चांगली परतून झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपली ही गवारीची भाजी तयार झाल्यानंतर याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गवारीची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. मेथीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरचीची पेस्ट 1 चमचा घालून घ्यायची आहे आणि ही चांगली आपण परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची या ठिकाणी चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे आपण मेथीची भाजी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच ही मेथीची भाजी चांगली आपण परतून घेणार आहोत. सुरुवातीला कढईमध्ये मेथीची भाजी जास्त वाटते, परंतु जसजशी ही परतली जाते तसतशी ही भाजी कमी होत जाते आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि ही पुन्हा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण मेथीची भाजीमध्ये कांद्याचा आणि लसूणचा वापर न करता ही भाजी बनवत आहोत. पितरांसाठी भाज्या म्हटले की त्यामध्ये कांदा आणि लसूण वापरला जात नाही. या ठिकाणी आपली ही भाजी परतून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनिटांसाठी आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी 5 मिनिटं झालेली आहे. 5 मिनिटांनंतर भाजी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट 2 चमचे घालायचा आहे आणि ही भाजी एखाद मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच ही आपण परतून घेतलेली आहे. या ठिकाणी आपली मेथीची भाजी देखील तयार झालेली आहे. पितरांना भाज्या करायच्या म्हटलं की त्या साध्या सिंपल पद्धतीनेच केल्या जातात. या ठिकाणी मेथीची भाजी झालेली आहे. त्यानंतर आपण लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. पितरांच्या नैवेद्यासाठी लाल भोपळ्याची भाजी ही महत्त्वाची मानली जाते. त्यासाठी आपण या ठिकाणी लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा अशा प्रकारे आपण कट करून घेऊन आतील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, या ठिकाणी चाकूने आपण सर्व बिया काढून घेत आहोत. हे पहा, बिया काढून झालेल्या आहेत. त्यानंतर भोपळ्याचे साल काढायचे आहे. भोपळ्याची साल ही एकदम घट्ट असते. अशा प्रकारे आपण ही चाकूने काढून घ्यायची आहे.
सर्व भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर आपण भोपळा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. भोपळ्याचे अशाच प्रकारे आपण सर्व बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. भोपळ्याचे तुकडे या ठिकाणी करून झालेले आहेत. हे पहा, याच्यामध्ये पाणी घालून हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. भोपळा या ठिकाणी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. हे पहा, त्यानंतर कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झालेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण 1 लहान चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि त्याच चमच्याने जिरे देखील घातलेले आहे आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पाने आणि त्यानंतर हळद पाव चमचा घातलेली आहे आणि या ठिकाणी आपण हिरवी मिरचीचे वाटण 1 चमचा घालून घ्यायचे आहे आणि हे चांगले पुन्हा आपण परतून घ्यायचे आहे. हे चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या भोपळ्याचे काप घालून घ्यायचे आहे. चांगले मिक्स करून घेऊन यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालून हे पुन्हा मिक्स केलेले आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 10 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. भोपळ्यामध्ये पाणी असते, त्यामुळे पाण्याचा वापर न करता असेच आपण हे तेलावरती शिजवून घेतलेले आहे, शिजलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि या ठिकाणी आपली लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. पाण्याचा वापर न करताच ही भाजी आपण या ठिकाणी शिजवून घेतलेली आहे. नंतर आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी 2 चमचे कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग घातल्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि मिक्सरला फिरवून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा आणि हळद पाव चमचा घालून हे चांगले परतायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. कोथिंबीर आपण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर उकडलेले 3 बटाटे आपण घेतलेले आहे आणि ते थंड झाल्यानंतर त्याची साल काढून अशा प्रकारे आपण बारीक कट केलेले आहेत. ते बटाटे याच्यामध्ये घालून चांगले परतून घेणार आहोत. बटाटे चांगले आपले परतून झालेले आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. घालून झाल्यानंतर या ठिकाणी हे चांगले मिक्स करायचे आहे आणि सुरुवातीलाच आपण या ठिकाणी बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. हे पहा, 5 मिनिटं झाल्यानंतर बटाटा मस्त असा शिजून तयार झालेला आहे. बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. पित्राच्या भाज्या करायच्या म्हटले की एकदम साध्या सिंपल, म्हणजे यामध्ये कांद्याचा आणि लसणाचा वापर केला जात नाही. आजच्या आपल्या सर्व ह्या भाज्या तयार झालेल्या आहेत. यामध्ये आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे. सुरुवातीला बटाटे उकडून त्याची भाजी केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण लसूणचा वापर न करता साध्या पद्धतीने मेथीची भाजी देखील बनवलेली आहे.
आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी ज्याप्रमाणे बनवलेली आहे सेम तशीच आपण लाल भोपळ्याची भाजी देखील या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. गवारीची भाजी देखील तयार झालेली आहे आणि पितरांच्या नैवेद्यासाठी महत्त्वाची मानली जाणारी कढीची रेसिपी देखील आपण आज पाहिलेली आहे. या ठिकाणी आपली पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या सर्व भाज्यांची रेसिपी या ठिकाणी तयार झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितरांना नैवेद्य करण्यासाठी बनवलेल्या विशेष रेसिपीज पाहिल्या. प्रत्येक रेसिपी आपल्या परंपरेचे आणि संस्कृतीचे जतन करते. तुम्हाला आपल्या या पितरांच्या रेसिपी कशा वाटल्या? रेसिपी आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अशाच नवीन रेसिपीमध्ये.